नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मजेत असाल ही आशा करते. चला व्हिडिओ चालू करूया. सकाळची सुरुवात ही सगळ्यांची घाई गडबडीतच होती. कोणतीही हाऊसवाईफ असेल, तिला डबा बनवायचा असतो, तिला सगळ्यात सर्वात मोठा प्रश्न पडलेला असतो तर आज डब्यामध्ये भाजी काय बनवायची. मलाही तोच रोज प्रश्न पडतो, परंतु आपण एक भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवून तो प्रश्न सोडवू शकतो. आज मी बनवणार आहे भेंडी. भेंडी आपण ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. आज मी मिरची घालून भेंडी करणार आहे. आपण ती मसाला भेंडी करू शकतो, मसा भेंडी भा कुरकुरीत तळू शकतो, भेंडी रस्सा भाजी करू शकतो, तिखट घालून भेंड्या करू शकतो. अशा प्रकारे आपण भेंडीची भाजी वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. मी भेंडी कशी करते ही तुमच्याशी रेसिपी शेअर करते. भेंड्या ज्या आहेत ना आपल्या, त्या मी पाण्याखाली चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित चाळणीमध्ये ठेवून त्याचं पाणी एक प्लेट ठेवून निथळत ठेवलेल्या आहेत. त्यामधील जे भेंड्यामध्ये पाणी असतं ना, ते निथळून खाली येतं आणि आपल्या भेंडीची भाजी चिकट बनत नाही. जर तुम्ही बघा, धुतलेल्याबरोबर भेंड्या जर भाजी केला तर ती भाजी चिकट होते. त्यासाठी आपल्याला भेंडी ही कधीही धुवून पुसून चिरली पाहिजे किंवा तीच भेंडी आपण निथळत ठेवून नंतर चिरून घेतली पाहिजे. या दोन टिप नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर आपण त्या भेंड्या चिरून घ्यायच्या आहे. मी ती भेंडी विळगीने चिरून घेते. माझ्याकडे विळगी आहे ना, त्याने चिरून घेते. मी सकाळी उठलेल्याबरोबर माझी सगळी बाहेरची कामं आवरावर करून घेतले. पहिला चपातीचं पीठ मळले. ज्यावेळेला आपल्या चपातीचं पीठ मळतो आणि त्या व्यवस्थितपणे मुरायला मदत होते आणि नंतर आपल्याला चपाती करण्यासाठी घाई गडबड होत नाही. त्यासाठी पहिला मी चपातीचं पीठ मळून ठेवते. इकडं मी भेंडी चिरून घेतलेली होती, त्या तीन बॅचमध्ये मी भाजून घेते. आता आपल्याला ज्यावेळेला आपण भेंड्या भाजतो त्यावेळेला थोडंसं तेल घालून त्या भेंड्या भाजून घ्यायच्या आहेत. असं करून मी तीन बॅचमध्ये त्या भेंड्या भाजून घेतलेल्या आहेत.
थोडं आपण पहिलं ज्या वेळेला तेल घालून भाजून घेतो, त्यानंतर दुसऱ्यांदा ज्या वेळेला भेंडी घालतो त्यावेळेला त्याच्यातलं थोडं तेल कमी झालेलं असतं, त्यामुळे आणि पुन्हा वरून तुम्ही तेल घालू शकता आणि पुन्हा त्या भाजून घेऊ शकता. त्यानंतर मी दुसरीकडे कांदा, टमॅटो, परत मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. मिरची चिरून घेताना ना आपण एकामध्ये दोन भाग करून त्या आडव्या चिरून घ्यायच्या आहेत बारीकमध्ये. फोडणी घालताना आपण ज्यावेळेला मिरच्या घालतो त्यावेळेला त्यामधील तिखटपणा त्या भाजीमध्ये उतरवतो. आता मी इथं चपाती करणार आहे. ज्यावेळेला आपण चपात्या करणार असतो त्यावेळेला मी खाली असं कोणतंही टॉवेल घालून त्यावर पोलपाटनं ठेवून मग चपात्या करते. म्हणजे कसं होईल, आपण ज्या वेळेला आजूबाजूला पीठ पडतं ते पडणार नाही आणि आपला ओटाही खराब होणार नाही. आता इथं मी भाजीचं प्रिपरेशनही करून घेतलेलं आहे. साईड बाय साईड मी आता चपात्याही करून घेते. हे तिसरं बॅच घातलेलं आहे मी भेंडीचं. याही आता भेंड्या भाजूनच झालेल्या आहेत ऑलमोस्ट. आता ह्या मी भेंड्या काढून घेते आणि दुसरी चपाती करायला घेते. ज्यावेळेला आपण भेंडीची भाजी करतो ती कायम हमेशा वाफेवरच शिजवून घेतली पाहिजे. जर वाफेवर आपण ज्यावेळेला भेंडीची भाजी करतो ती उत्तम आणि छान लागते. मला तरी भेंडीची भाजी ही अशीच आवडते. त्यानंतर मी इथं भांडं घेतलेलं आहे. काल मी सांडगे तळले होते भांड्यामध्ये, त्याचं तेल उरलं होतं, तेच तेल मी आता ह्या भांड्यामध्ये घालून देते. तुम्ही पण तसं करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशाप्रकारे भेंडीची भाजी करता हे मला नक्की सांगा. आता मी भांड्यामध्ये ना तिथं तेल घातलं होतं, त्यामध्ये थोडेसे जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला मी दाखवले नाही, परंतु त्यामध्ये मी लसूणचीही फोडणी दिलेली आहे. लसूण आणि जिऱ्याची ज्यावेळेला आम्ही भाजीमध्ये फोडणी देतो त्यावेळेला भाजीची चव ही थोडी वेगळीच येते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्यामध्ये तुम्ही ना जर तुमच्याकडे असेल तर कढीपत्ताही नक्की घाला, त्यानेही भाजीला खूप छान चव येते. आता मी त्या भाजीमध्ये भाजी भाजी करण्यासाठी कांदा आणि टमॅटो आणि मिरची ही ही आता मी तेलामध्ये परतून घेते आणि ती आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये थोडं अजिबात पाणी घालायचं नाही आहे, एवढं लक्षात घ्या ज्यावेळेला आपण भेंडीची भाजी बनवतो त्यावेळी. आता ही आपल्याला चांगली परतवून घ्यायची आहे ज्यावेळेपर्यंत तेल सुटेपर्यंत.
आता मी चांगलं परतून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये भेंड्याही घालायच्या आहेत आणि चांगल्या प्रकारे फिरवायचे आहे. त्यामध्ये मी हळदसुद्धा घातलेली आहे आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. तुम्हाला चवीपुरते मीठ घाला आणि ती चांगली वाफेवर शिजवून घ्या, कारण की यामध्ये टमॅटो घातलेला असतो ना, त्यामुळे ते टमॅटो थोडं पाणी सोडतं ना, त्यासाठी ना आपण पाणी नाही घातलं तरी चालते. आपली भाजी खूप छान बनते. आणि ज्या वेळेला आपण असं चमचा असतो ना तो खाली न ठेवता ओटा घाण होतो, त्यासाठी आपल्याला एक अशा बाऊलमध्ये ठेवू शकता किंवा प्लेटमध्ये ठेवू शकता. आज नाश्त्याला माझी चपाती आणि भेंडीची भाजी रेडी आहे. कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की सांगा. आपली ही रोजची कामं नेहमीप्रमाणे वेगवेगळी असतात. आपण ती कामे टप्प्याटप्प्याने करत असतो. आज हे काम तर उद्या ते काम, असं आपण टप्प्याटप्प्याने कामं आटपत असतो. आज मला बनवायचं होतं भाकरीचं पीठ बनवायचं होतं, जोंधळ्याचं पीठ बनवायचं होतं. मला महिन्याला वीस किलो भाकरीचं पीठ लागतं. आमची सकाळ संध्याकाळ भाकरी असते ना, त्यासाठी आम्हाला भाकरीही लागतेच. यासाठी मी दोन किलो जोंधळे आणि वीस किलो तांदूळ आणते. हे मला महिनाभरच्या वर होऊन जातं ॲक्च्युली. आणि काय करते मी, जास्त मी जोंधळे आणि तांदूळ मिक्स करून दळून आणत नाही, कारण की मला जर फक्त तांदळाच्या भाकऱ्या करायच्या असेल तर मग मला तांदळाच्या भाकऱ्या करता येणार नाहीत ना, ज्यावेळेला मी तांदूळ आणि जोंधळे मिक्स केलं तर. यासाठी ॲक्च्युली दहा वीस किलो तांदळामध्ये दोन किलो जोंधळे घालणं काय फार मोठी गोष्ट नाही आहे, म्हणजे काय समजून पण येणार नाही. ज्यावेळेला आपल्याला जोंधळ्याची भाकरी पाहिजे असते त्यावेळेला मी काय करते, दोन मुठ्ठी तांदळाचं पीठ आणि एक मुठ्ठी जोंधळ्याचं पीठ घालते आणि भाकरी करत असते. अशा प्रकारे असतं माझं. आणि त्यानंतर मी आता हे जो ॲक्च्युली हे वीस किलो नाही आहे, दहा किलो आहेत. ह्यावेळेला मला तांदूळच कमी भेटले, यासाठी मी दहा किलोचं पीठ आणि दोन किलो जोंधळे दळून आणणार आहे. आता इथली मी सगळी आवरावर करते आणि आता हे पीठ पहिला मी दळत ठेवायला ठेवून येते. त्यानंतर आता माझा हा संध्याकाळचा टाईम असतो, हा मी संध्याकाळचा मी स्वतःसाठी घालवत असते. थोडं माझं गार्डनिंगमधलं काम करते. आता बाहेरचं आवरावर घर झाडणं हे वगैरे असतंच. आणि आज एक फार महत्त्वाचं म्हणजे आज एक पार्सल रिसीव झालं होतं. रक्षाबंधन आता येणारच आहे आणि भावाने मला असं सहज विचारलं होतं, दीदी तुला काय हवं आहे? मी त्याला म्हटलं होतं मला ह्यावेळेला हेडफोन दे. त्यानं मला हेडफोन ऑर्डर केला आणि ॲक्च्युली मला वाटलं होतं ते रक्षाबंधन दिवशी येईल आणि अनफॉर्च्युनेटली ते ॲक्च्युली आज आलं ना, ते काल म्हणजे आदल्या दिवशी सकाळी ऑर्डर केलं होतं फ्लिपकार्टवरनं आणि मला ते दुपारपर्यंत रिसीव झालं.
खूप खुश आहे मी <laughs> कारण की रक्षाबंधन यायच्या अगोदरच मला गिफ्ट भेटलेलं आहे. आणि हे एक हेडफोन आहे. तुम्हाला मी याचं लिंक देईन, पोस्टमध्ये घालेन, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे जाऊन चेक करून ऑर्डर करू शकता. आणि ह्यामध्ये एकामध्ये वायर कॉर्ड आली होती आणि एकामध्ये जे आपण हेडफोनला वापरतो ना, ते इयरबड्सला आपण वापरतो ना ते छोटे छोटे, ते त्याच्यामध्ये होते. अशा प्रकारे अनबॉक्सिंग केले मी आणि खूप खूप खुश आहे. ॲक्च्युली हे मला यावेळेला मिळालं, मागच्या वेळेला बहिणीला दिलं होतं त्यानं आणि मागच्या वेळेला मला त्यानं पैसे दिला होता, ह्या वेळेला मला त्यानं हेडफोन भेटलं. मला खूप खुश आहे मी. हेडफोन ट्राय करून बघितलं, त्यामध्ये इन्स्ट्रक्शन होतं, ज्यावेळेला आपण कोणतीही इलेक्ट्रिक वस्तू घेत असतो त्यासाठी आपल्याला ना कमीत कमी त्याला आठ तास तरी चार्जिंग करायचं असतं. मी हे आठ तास चार्जिंग केले, माहिती नाही मला किती असते खरं, परंतु मी तरी आठ तास चार्जिंग केले, म्हणजे फुल चार्जिंग केले जितकं होईल तितकं. आणि मी आता वर आलेली आहे. माझा हा मी टाईम असतो. मी ज्यावेळेला संध्याकाळचं काम करते गार्डनिंगमधलं त्यावेळेला रिपोर्टिंग असतं माझं. आणि मी श कमी कमी पाणी घालायचं मी कमीच करते संध्याकाळच्या टायमाला. ॲक्च्युली आता पाऊस चालू आहे, त्यासाठी मी आता <laughs> माझं गार्डनमधलं एक काम असलेलं आहे, पाणी घालायचं झाडांना. आणि हे डेफोनबेचिया आहे, मला तेवढं नाव व्यवस्थित म्हणता येत नाही आहे. ॲक्च्युली एक छोटी बोटा एवढी कटिंग होती, ॲक्च्युली त्याचं एवढं मोठं झाड झालेलं आहे. आणि आता पावसाळा असेल आणि तुमच्या आजूबाजूला जर खाऊ पान असेल, म्हणजे खायचं काळं पान असतं ना, ते असेल तर तुम्ही ते आत्ता लावला ना ते न व्यवस्थित आणि नक्की लागतं, कारण की हा सीझन असतो ते व्यवस्थित ग्रो होण्याचा. आणि एक अपराजितसुद्धा मी लावलेलं होतं बियापासून, तेही ग्रो झालेलं आहे. आणि इथं थोडी गार्डनची तुम्हाला सफारी करत आहे, टूर देत आहे. आणि इथं मी खूप मोठी चूक केलेली आहे, यामध्ये ड्रेनेज होल नाही आहे थोडंफार. आणि जे सेक्युलंट व्हरायटीचे जे प्लांट्स होते ते मी पावसामध्ये ठेवलेले आहेत, त्यामुळे त्याची हालत खूप खराब झालेली आहे. ही बोटलेली आहे. ॲक्च्युली हे पुरं माझ्यापासून डेड झालं होतं. मी ज्यावेळेला रिपोर्टिंग केलं होतं स्नेक सॉरी सिंगोनियम प्लांटचं त्यावेळेला, परंतु त्याच्यातली एक कटिंग होती का काय माहिती, त्यापासून एवढं मोठं बोटलेली वाढलेलं आहे. हे सिंगोनियम आहे. हे सिंगोनियमचे माझ्याकडे दोन व्हरायटी आहेत, त्याचे तीन प्लांट्स आहेत. हे आता ना स्टेम्स वाढत चाललेले आहेत. हे आता मला याचंही हे बनवायचं आहे, मॉस्टिक बनवून ते मला वाढवायचं आहे तेही. आणि खूप छान ग्रीनरी ॲड होते. आणि थोडं गार्डनिंगमधलंही काम आहे, तेही करायचं आहे. हे आहे पर्पल हार्ट, यालाही खूप छान फुलं येतात. आणि हे मेक्सिकन मिंट आहे आणि मोगऱ्याचंही झाड आहे. मला आता हे मोगऱ्याचं झाड खाली शिफ्ट करायचे आहे, म्हणजे फुलं भरपूर घेण्यासाठी. आणि हे कोणतं झेनिया आहे बहुतेक करून, हेही झाड आहे माझ्याकडे. आणि हे आहे गुलाबचं झाड, देसी गुलाब आहे पिंक कलरचं. आणि हे कोलियस आहे. हे कोलियसला ना माझ्या असे सीड्स आलेले आहेत, मी कट केले नाही. मी ट्राय करणार आहे यावेळेला, ज्यावेळेला सीड्स येतात त्या सीड्सपासून मी कोलियस ग्रो करणार आहे. हे मी नक्की ट्राय करणार आहे. त्यासाठी मी असेच सीड्स ठेवून दिलेले आहेत. ह्यावेळेला बघूया कधी ते ग्रो होतात आणि कसे ते रिमूव्ह करायचे. मी हा तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायचं म्हटलं. आणि सगळ्यात मोठा आनंद म्हणजे अनेक आहे, म्हणजे माझ्या गार्डनमध्ये पहिल्यांदा रजनीगंधाचं फ्लावर्स बर्ड्स आलेले आहे. आणि आता ते रजनीगंधा फ्लावर्स माझ्या बाल्कनीमध्ये खेळणार आहे, त्यासाठी मी खूप खुश आहे. बघूया मी खेळले की तुम्हाला त्याच्याशी त्याची मी तुम्हाला रिव्ह्यू नक्की शेअर करेन. ह्या वेळेला फर्स्ट टाईम मागच्या वर्षी बल्ब लावले होते मी आणि ह्या वेळेला मला फर्स्ट टाईम हे फ्लावर्स भेटणार आहेत रजनीगंधाचे. हे खूप वा खूप सुहास असतो आहे ना या फ्लावर्सना, आणि यासाठी मी लावलं होतं. आणि हे एकदम इझिली ग्रो होतं, काय नाही बल्ब येतात, तुम्ही मातीमध्ये ग्रो केला ना तर व्यवस्थितपणे ग्रो होतात. आणि त्यामध्ये एक तुम्हाला केअर सांगायचं रजनीगंधाचं म्हटलं तर याला ना लगेच काय म्हणतात बुरशी यावी लाग बुरशी येते त्याच्या मातीला. यासाठी ना ती माती असते ना हमेशा क्लीन करत राहावी लागते. माझ्याकडे रेन लिली आहे, लेमन ग्रास आहे. यामधलं मला आता ग्रास काढायचा आहे, नाही तर त्याची ग्रोथ ना थोडी स्लो होत चाललेली आहे. आणि स्पायडर प्लांट आहे, हेही रिपोर्ट करायचं आहे, ह्याची कंडिशन खूप खराब झालेली आहे. आणि हे मोगरा आहे, एवढा मी पेनच्या डब्यामध्ये लावले तरीही त्याला फ्लावर्स येत आहे. आणि हे कोलियस आहे, कोलियसला मी सीड्स तसेच ठेवून दिलेले आहेत. हे मी शेअर करणार आहे की तुम्हाला कसं ग्रो करायचं, हेही याचाही व्हिडिओ येईल. आणि हे रजनीगंधाचे फ्लावर्सला इतके ब इतके फ्लावर्सला बर्ड्स आलेले आहेत. कमीत कमी त्याला बंचमध्ये फ्लावर्स येतात. आणि इथं मी पीठ दळून आणलेलं आहे आणि आता हे मी स्टोअर करणार आहे. दरवेळेला मी हे चाळून स्टोअर करते. आता ह्यावेळेला मला आता गडबड आहे आणि ज्यावेळेला मला वेळ मिळेल त्यावेळेला मी चाळण्यासाठी घेईन. आता ते गडबडीत आहे. मला डब्बा स्वच्छ धुवून घेत ठेवला होता मी सकाळी, तो आता पुसून घेते आणि त्यामध्ये आता मी पुऱ्या भाकरीचं पीठ भरून घेते. आणि मला तुम्ही सांग कमेंट करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. थोडा जरी युजफुल वाटला असेल तर मला लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि माझ्याकडे माझ्या बोलण्यामध्ये थोड्या चुका झाल्या असतील तर थोडं प्लीज माफ करा. आणि तुम्हाला जर माझ्या चांगल्या गोष्टी वाटल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. आणि असेच छान छान व्हिडिओला पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन क्लिक करा. Thank you.